तालुक्याचे वैभव असलेल्या ढग्या डोंगर श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव आज दिनांक 24 रोजी साजरा होत आहे. डोंगरावरील निसर्ग संपदेचे संवर्धन करण्यासाठी आजवर विविध सामाजिक शैक्षणिक संघटनांनी श्रमदान केले असून यात्रेसाठी त्यांच्याकडून परिश्रम घेतले जात आहे. ढग्या डोंगरावर ज्येष्ठ नागरिक व महिलांना सहज चढण्याकरता समितीने अथक प्रयत्न केले आहे. पूर्वी डोंगरावर जनावरे व गुराखी या व्यतिरिक्त कोणी दिसत नव्हते. मात्र मागील 2 वर्षापासून ढग्या डोंगर संवर्धन समितीने भाविकांना पायरस्ता बनवून व डोंगरावरील पठार हरित वनराई करण्यासाठी काम केले आहे. मागील वर्षभरापासून वर्षभर भाविकांची पर्यटनाच्या दृष्टीतून वर्दळही बघायला भेटली आहे. हे बघून संवर्धन समितीचा उत्साह वाढला आहे. त्यामुळे यावर्षी डोंगरावर 3 दिवस यात्रा भरवण्याचा संकल्प करण्यात आला आहे. यात्रेनिमित्ताने मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून पुष्पहार आणि मंदिर सजवण्यात आले आहे. मंदिराचा जुना रंग काढण्यात आला असून भविष्यात या मंदिराला चांगल्या पद्धतीने जपण्यात येणार असल्याचे समितीने सांगितले. मंदिराकडे जाण्यासाठी रस्त्यात येणारी काटेरी झुडपे व दगडे काढून चांगल्या पद्धतीने रस्ता तयार केला आहे. तसेच 2 एकर परिसरात वनौषधी व देशी प्रजातीचे वृक्ष यांची लागवड करण्यात येणार आहे. त्यांच्या संगोपनासाठी डोंगरावरील दगडांचा वापर करून दगडी कंपाऊंड व काटेरी तार कुंपण तयार केले जाणार आहे. वनराईमध्ये प्राण्यांसाठी छोटे छोटे पाणवठे तयार केले गेले आहे. डोंगरावरती माती व पाणी वाहून न जाण्यासाठी ठिकठिकाणी पाझर तलाव बांधण्याचे काम श्रमदानाने सुरू केले आहे. तसेच या कामी शहरातील स्वयंसेवी संस्था, निसर्गप्रेमी नागरिक मदत करत आहेत.